नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli fifty one या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी आणि एकदम सोपी अशी ही रांगोळी आहे. आता सुरुवातीला आपण इथे ठिपके काढून घेतलेले आहे. पाच ठिप पाच ते पाच असे हे ठिपके आहेत, म्हणजे उभे पाच आणि आडवे पाच असे पाच ते पाच ठिपके काढलेले आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी स्वस्तिक काढून घेतलेली आहे. आता ही जी स्वस्तिक आहे ही आपल्याला फक्त जोडायची आहे, अशी तिरकस जोडायची आहे. असं पूर्ण रेषेवर घेऊन घ्यायचं आणि नंतर त्या स्वस्तिकच्या टोकाला जोडायचं आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला स्वस्तिकच्या मध्ये असं फूल तयार करायचं आहे आणि जे फूल आपण तयार केलं आहे त्या ठिकाणी आपल्याला तिथून घ्यायची रेष आणि त्या स्वस्तिकचे जे आपण असे कोन तयार केलेले आहेत त्या ठिकाणी असं कोपऱ्याच्या साईडला ते जोडायचं आहे आपल्याला. म्हणजे एक प्रकारे स्वस्तिकला डबल आपल्याला रेष काढायची आहे. आता मध्ये जे फूल आहे त्याला आपण कलर भरून घेऊया. दोन प्रकारचे कलर आपल्याला भरायचे आहेत. त्या ठिकाणी दोन कलर टाकलेले, एक डार्क आणि एक लाईट कलर टाकलेला आहे मी. त्यानंतर स्वस्तिकच्या वरती जागा अशी आहे, आजूबाजूला सर्व बाजूने जागा जी आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा सरळ रेषा मारून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी पाच रेषा केलेल्या आहेत, मोठी छोटी अशा काढत गेलेली आहे मी. आणि पाच रेषा, तुम्ही तीनही रेषा काढू शकता. आणि त्या रेषा ज्या आहेत त्या मधल्या बिंदूला फक्त आपल्याला जोडायच्या आहेत, सर्व एकाच ठिकाणी आपल्याला त्या जोडायच्या. आणि वरती आपल्याला एक डॉट्स ठेवून द्यायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी अतिशय सुंदर अशी तयार होते. माझी रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.